हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहात. आणि कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला हवं. तर बघा, आत्ता वाजले होत्या तीन आणि आम्ही चाललो होतो औंधला. तर औंधला का चाललो होतो, तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठेतरी जाणार आहोत. आणि आईलासुद्धा मी कॉल करून बोलले होते की आपल्याला जायचं आहे, आवरून ठेव म्हणून. तर बघा, आईला आम्ही सांगितलं होतं आवरून वगैरे बस. आता इथून जाताना तर आंघोळीला पाणी वगैरे काहीच नव्हतं, कारण जसं की मी बोललो होतं की पाणी गेलं होतं आणि सकाळी उठलो तर पाणीसुद्धा नव्हतं आलं. तर म्हटलं चला औंधमध्ये जाऊन फ्रेश वगैरे होऊयात आणि मग तिथून जाऊयात. मग मग औंधमध्ये गेल्या जात असतानाचे मी काही व्हिडिओ वगैरे काढत होती. औंधमध्ये गेलो आणि मधले व्हिडिओ काढताच नाही आले, कारण माझा मोबाईल गाडीमध्ये राहिला आणि मग व्हिडिओ काढायचं कसं, तर आईच्या मोबाईलमध्ये काढले, पण ते घ्यायला मला असं वेळच नाही भेटला मोबाईलमधून. आणि मेन म्हणजे कसं गाडीमध्ये एवढं चार्जिंग वगैरे होतच नव्हतं. तर बघा, आम्ही निघालो होतो गाणगापूरला, तिथून सगळं आवरून आम्ही निघालो होतो. आणि हे बघा आता जसं आम्ही घरातून निघालो होतो तेव्हापासून अंश झोपला नव्हता, नुसता गप्पा वगैरे मारणं त्याचं चालू होतं. आणि त्याला खूप आनंद झाला होता की आई आपण सगळे आपण चाललो होतो देवबाप्पाला. आणि मेन म्हणजे त्याला ह्याचा आनंद झाला होता की स्कूलला आता सुट्ट्या, क्लासला पण सुट्ट्या, आणि त्याचं गप्पा मारणं वगैरे चालू होतं की आता मी क्लासला नाही, स्कूलला नाही वगैरे. आणि हे बघा समोर इतका छान व्ह्यू. आठ दहा दिवस झाले कंटिन्यू आपल्या इकडं पाऊस होता आणि इकडं कसलाच पाऊस नव्हता, खूप छान ऊन पडलं होतं. आणि हे खरंच खूप मिस करतो आपण हे असल्या गोष्टी, कारण सकाळचा सूर्य उगवताना, चंद्र मावळताना हे आपल्याला बघायला भेटत नाही. पण इथे आम्ही जातानाचं ते सगळं आम्ही पाहिलं आणि खूप छान वाटलं. हे बघा, अंश आणि आई झोपूनच गेल्या, कारण रात्रभर जागच होतो आम्ही, गप्पा वगैरे आमचं चाललं होतं. आणि आता खूप थंड असे हवा सुटली होती आणि खूप छान झोप त्या दोघांना लागली होती. तर म्हटलं झोपू द्यात, कारण खूप लांबचा प्रवास आहे, नऊ तास वगैरे लागणार होते. आणि इथे बघा जो संगम वगैरे आहे आणि खूप छान असं पाणी, एवढं पाणी खूप गच्च असं भरून वाहत होतं आणि बघायलासुद्धा खूप छान वाटत होतं. अंशच्या पप्पा रात्रभर गाडी चालवत होते. तर म्हटलं चला आता वाईट थोडंसं फ्रेश होऊन नाश्ता वगैरे करूयात. मग इथे नाश्त्याला थांबलो होतो आणि अंशने घेतला होता मेनू कार्ड आणि त्याचं चाललं होतं ह्याच्यातून सगळ्यांची नावं घेत होतं, मंचुरियन्स, चिकन लॉलीपॉप वगैरे ते. आणि आईचं चाललं होतं, अरे आपण देवबाप्पाला चाललो आणि चिकन लॉलीपॉप काय बोलतो, फटके देऊ का तुला, असं आईचं त्याच्यासोबत बोलणं चालू होतं. तर त्याचं तोंड नंतर पडत होतं. नंतर म्हणला नाही मला डोसा वगैरे खायचा. मग त्याच्यासाठी डोसा वगैरे घेतला आणि आमच्यासाठी इडली वगैरे असं घेतलं आणि खूप छान असा नाश्ता तिथं केला. आणि इथे बघा आईसोबत त्याचं लगेच चाललं होतं की ते त्याला चिप्स वगैरे दिसत होते, तर त्याचं म्हणणं होतं की आई मला हे घ्या म्हणून. तो सुद्धा खूप छान आई आई असं बोलत असतो. मग बघा त्या आईने घेतले तीन त्याला चिप्सचे बॉक्स आणि त्याचं म्हणत होता माळ घालू का आता मी ह्याची. आणि इथे बघा खूप छान त्याची मस्ती चालली होती, कारण गावाकडं खूप छान असं त्याला खेळायला वगैरे भेटतं म्हणून त्याला असं बऱ्यापैकी बाहेरच आवडतं.
तुझं मी आता काय मी एकच लावून की तुझा ठोच करायला.
आणि इथे बघा काय रे बोलतो असं? इथे बघा आजी आणि नातवाचं चाललं होतं भांडण. कशावरून सुद्धा दोघांचं भांडण वगैरे चाललेलं असतं. आजीला म्हणतो गोळीच मारतो, तुला टिकली वगैरे असं वाजवता येते का, मला बघ असं वाजवता येतं. असं नवीन नवीन त्याला जे येत असतं ते बोलत होता. आणि आई म्हणत होते हां मला तर लय येतं असं तसं, म्हणजे त्या दोघांचं असं छोट्या छोट्या गोष्टीवरून चाललेलं होतं. आजीचं आणि नातवाचं नातंच असं असतं की जवळही घेतात मायेने वगैरे नाही का, ते खोटं खोटं भांडण असतं पण ह्याच्यासाठी खूप खरं असतं असं झालेलं असतं. आणि तो रुसून वगैरे बसणं हे त्याचं चाललेलं असतं. आणि इथे बघा आम्ही पो पोचलो होतो गाणगापूरमध्ये आणि जाताना ही कमानी आहे. खूप छान असं दत्ताचं कमानीलाच त्यांनी अशी मूर्ती वगैरे लावलेली आहे. जाताना असं welcome वगैरे केलेलं आहे आणि खूपच छान. इथे आल्यानंतर बघा हे रिसॉर्ट होतं. आम्ही इथे एक रूम घेतली आणि म्हटलं आपण इथेच आजचा दिवस राहूया, मुक्काम करूयात. आणि बघा जसं की मी म्हटलं तिथं पाणी वगैरे काहीच नव्हतं, येताना पाणी गेलं होतं. तर मग केस वगैरे मी धुवून घेतले, पूर्ण फ्रेश वगैरे झाले. इथे बघा खूप छान असे बेड घेतले होते आम्ही, थ्री बेड वगैरे असे घेतले होते आणि खूपच छान अशी रूम पण होती. आणि इथे बघा माझं असं आवरून झालं होतं, फ्रेश वगैरे झाली होती आणि म्हणजे केस वगैरे धुतले होते आणि केस सुकवण्याची वाट पाहत होती मी, म्हटलं लगेच जाऊयात. आणि इथे केस वगैरे असे सुकवून घेतले, स्ट्रेटनर वगैरे एवढं काय आणलं नव्हतं, त्यामुळे माझं काही सुकून झालंच नाही. आई बसल्या होत्या इथं आणि माझे चाललं होतं व्हिडिओ काढणं वगैरे. आईचं काही नसतं की व्हिडिओ वगैरे काढते वगैरे काही नाही, त्यांचं आपलं मोबाईलमध्ये त्यांचे ते बघत होते आणि माझं इथं व्हिडिओ वगैरे काढणं चाललं होतं. अंशच्या पप्पा खाली गेले होते, आई माझ्यासाठी थांबल्या होत्या. नंतर ना बघा अंशचं आणि त्यांचं दोघांचं खाली गाडीमध्ये बसून इकडं तिकडं असं त्यांचं फिरणं चाललेलं असतं. आणि इथे आम्ही दोघे आवरून मग निघालो होतो देवाच्या दर्शनाला. खूप छान असं देवाचं दर्शन. आणि इथे बघा आम्ही आलो की अंश लगेच पळत पळत आला आणि लगेच हॅलो फ्रेंड्स आम्ही चाललो देवबाप्पाला असं त्याचं म्हणणं चा बोलत होता. आणि इथे बघा अंशच्या पप्पासुद्धा मागून आले होते. आणि तिथून मग आम्ही मंदिरात जाण्यासाठी एक किलोमीटर तरी जावं लागतं, म्हणजे जिथं आम्ही रिसॉर्ट घेतलं होतं तिथून एक किलोमीटरच्या अंतरावरती मंदिर होतं. आणि मग तिथून आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो आणि इथे पार्किंगसाठी गाड्यांना जागा होते. खूप छान असं म्हणजे खूप मोठं असं त्यांनी राऊंड आहे, गोल राऊंड, आणि तिथे त्यांनी गाडीचं पार्किंगसाठी केलं होतं. आणि इथे बघा टांगा टांगा गाडी, घोडा गाडी अशी मी म्हणत होते, तर आई म्हणायचे टांगा गाडी इथे टांगा गाडी. तर इथे बघा हे मला खूप दिवसांनी असं बघायला भेटलं. आणि इथे होत्या त्या टांगा गाड्या भरपूर होत्या. आणि मेन म्हणजे गुरुवार होता आणि आम्ही आलो होतो इथे. तर इथे बघा आज पूर्ण बाजार होता, म्हणजे गुरुवारचा इथे बाजार भरतो, आठवड्याचा बाजार वगैरे असतो तसा आज नेमका गुरुवारचा आठवडी बाजार वगैरे होता. आणि आम्ही इथे बाजारात वगैरे म्हणजे इथूनच रस्ता होता आतमध्ये जायला, तर इथे मग जा जाता जाता आम्ही काही गोष्टी बघत बघत चाललो होतो, कारण इकडचं मार्केट कसं आहे, भाजीपाला कसा आहे, स्वस्त आहे का महाग आहे असं विचारत चाललो होतो. आणि इथे बघा देवाला जर काय लागत म्हणजे देवाला जर आपण फळ फूल वगैरे असं काही घ्यायचं असेल तर इथे अशा दुकानं होती तिथून घेऊन शकतो असं होतं. आणि अंशचं चाललं होतं मस्ती, त्याला वेगळंच वाटत होतं. कारण मी ज्यावेळेस इथे तळेगावमध्ये सुद्धा भाजीला वगैरे आणायला जाते तर मी त्यांच्या ऑफिसमध्ये त्याला ठेवते आणि मग तेवढ्याच जाते, तर त्याला हे बघायला एवढं भेटत नाही. आणि आज त्याला खूप खेळणी वगैरे असं दिसत होतं आणि त्याचं चाललं होतं हे घ्यायचं ते घ्यायचं असं भरपूर त्याला दिसत होतं. आणि इथे बघा हे छोटंसं एक मंदिराचं शिखर दिसत असेल, तिथंच जायचं आहे. इथे बघा फुलं वगैरे ठेवले होते आणि मग मी इथून एक वटीचं वगैरे फुलं वगैरे असे घेतले, नारळ वगैरे त्यामध्ये होतं, प्रसाद वगैरे होता. आणि इथे दर्शनासाठी लाईन होती. तिकडून जर जायचं म्हटलं तर डायरेक्ट होतं, पण पैसे वगैरे लागत होते. म्हटलं आपण एवढ्या लांबून आलोय तर थोडं रांगेतच जावं म्हणून मग आम्ही निघालो. रांगेत जाण्यासाठी एवढी गर्दीसुद्धा नव्हती. मग बघा आई आम्ही सगळे निघालो होतो दर्शनासाठी. इथे बघा आजूबाजूला भरपूर तुम्हाला गाई कुत्री वगैरे असे भरपूर बघायला भेटतील, कारण ते दत्ताचं वाहनच आहे असं म्हणतात की दत्ताचं म्हणजे ते प्रिय आहे की गाई वासरू आणखीन कुत्री वगैरे भरपूर असे बघायला भेटले तिथं. आणि मारणारे सुद्धा नव्हते, हात लावून आम्ही दर्शन वगैरे सुद्धा त्यांचं घेत होतो. ज्यावेळेस आम्ही इथं रांगेत उभं राहिलो त्यावेळेस वरती आल्यानंतर बघतो बापरे, होती थोडी गर्दी, दोन तीन रांगा अशा फुल होत्या, पण खूप गोल राऊंड मारून जायचं होतं. आईसाठी वाईज थोडंसं वाटत होतं, कारण जास्त चालायला सुद्धा उरकत नाही म्हणून. आणि मग इथून अशा गोल राऊंड राऊंड मारून चाललं होतं. आणि आईचं बघा चालणं कसं चाललं होतं, त्याला खूपच आनंद झाला होता. मेन म्हणजे सुट्ट्या, स्कूलला सुट्ट्या वगैरे असं त्याचं खूप आनंद. आणि त्यात म्हणजे आपण एवढं लांब फिरायला आलो, त्याला खूप आवडतं बाहेर जायचं म्हटलं तर भरपूर त्याला आवडतं असं. आणि इथे बघा अशा खूप म्हणजे गर्दी होती, बऱ्यापैकी गर्दी होती, एवढी पण गर्दी नव्हती. आणि हे जे मंदिराचं शिखर, जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, हे मंदिराचं शिखर, ह्या मंदिराच्या शिखरावरती अनेक प्रकारचे देवांच्या मूर्त्या वगैरे त्यांनी हे केलं होतं. नंतर बघा असे राऊंड मारून जायचं होतं. आईला तिथं बसवलं, म्हणलं आम्ही त्या साईडला आला की नंतर तुम्ही ह्या साईडला या, तोपर्यंत बसा, कारण किती राऊंड मारणार ना. मग इथून बघा अशी खाली लाईन होत्या, भरपूर अशी लाईन होती. इथे मेन म्हणजे देवाचं ज्यांना असे भूत प्राता वगैरे असं झालेलं असतं तिथं भरपूर जण असे येतात. आणि त्यांचं खरंच म्हणजे आम्ही रांगेत होतो त्यावेळेस खालून आवाज येत होता आणि खाली गेल्यानंतर बघायला भेटेल असं झालं, पण नाही एवढं नव्हतं, पण असतं तिथं. जर तुम्ही बाकीचे यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे बघितले तर त्यात म्हणजे दाखवलेलं आहे बघा, बऱ्यापैकी तुम्हाला सुद्धा समजेल, कारण तिथं भरपूर असे येतात आणि ते फरक वगैरे पडतो असं आहे वाटतं. आणि इथे बघा अंशची आणि अंशच्या पप्पांचं चाललं होतं आणि अंशला बघा त्याला असं खूप, त्याला पण खूप छान वाटत होतं की पप्पा वगैरे आजी वगैरे मी, असं त्याचा आनंद होता. आणि इथून बघा आधी हे सुद्धा ओपन होतं वाटतं, पण ह्या साईडने बंद ठेवलं होतं आणि असं गोल राऊंड मारून दर्शन घ्यायचं होतं. बघा आता प्रत्येक मंदिरातनं काय झालं की देवाचे फोटो वगैरे व्हिडिओ काढून देत नाहीत. मग तिथे आम्हाला फक्त दत्तांचं जे मुख आहे म्हणजे तोंडमुख जे बघायला जिथं दर्शन करायला भेटतं तिथून आम्हाला फोटो व्हिडिओ वगैरे काढणं अलाउड नव्हतं. तर बघा इथून असं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि बाहेर येताना सुद्धा खूप अशी रांगेतनंच बाहेर वगैरे यायचं खूप शिस्त म्हणजे होतं, व्यवस्थित होतं, खूप छान होतं. आणि इथे बघा हे झाड आहे, तर हे पिंपळाचं आणि उंबराचं एकत्र झाड आलेलं आहे. जसं आपण दत्त स्वामी समर्थांच्या मंदिराच्या तिथं जर गेल्यावरती कसं आहे सेम इथे पण तसंच आहे. आणि इथं पण बघा इथे समोर जी फ्रेम लावली आहे तसंच सेम मंदिरात सुद्धा आहे, पण मंदिरात फोटो वगैरे अलाउड नाही आहे, काढूनच देत नाहीत. सेम अशीच मूर्ती आतमध्ये सुद्धा आहे आणि खूप छान दर्शन झालं आमचं, शांतपणे असं तिथं दर्शन झालं. आणि पाच पाच एक मिनिट तरी मी अशी तिथं थांबून असं खूप छान असं मनाला खूप शांत वाटलं. आणि मेन म्हणजे अंश पप्पांचा आता उद्या बड्डे आहे म्हणून आम्ही आलो होतो, म्हणजे शुक्रवारी बड्डे आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला खूप उशिरा बघायला भेटेल कारण मला एडिट करायला वगैरे खूप वेळ लागणार होता म्हणून. आणि गुरुवारी आम्ही खरं तर मी गुरुवारी इथे दत्ताच्या मंदिरात होतो आम्ही आणि शुक्रवारी उद्या बड्डे आहे अंशचा, तर त्यांचा वाढदिवस आहे म्हणूनच आम्ही आलो आहोत. कारण ज्यावेळेस वाढदिवस वगैरे असतो आपण फिरायला वगैरे इकडे तिकडे जात असतो, तर त्यांना म्हटलं चला आपण जाऊयात स्वामी समर्थांच्या मठामध्ये वगैरे तिकडं अक्कलकोटला, म्हणून खास आम्ही इथे आलो होतो देवाच्या दर्शनाला. आणि गाणगापूरमध्ये इथे जे दत्ताचं मंदिर आहे इथं खूप छान असं खूप छान वाटलं मंदिरात. मेन म्हणजे एवढ्या लांबून आलो, झोप नाही झाला, प्रवास पूर्ण पण असं थकल्यागत अजिबात वाटलं नाही. आणि इथे बघा एक छोटंसं असं येऊन बसलं आमच्यापाशी लगेचच, आणि कारण अंशचं चाललं होतं खाऊ खाणं, तर ते सुद्धा आशेने लगेच बसलं. त्याला मी थोडंसं फुटाणे वगैरे टाकलं तर खायचं नव्हतं, मग बिस्किट वगैरे टाकलं तर मग त्यांनी खाल्लं. आणि इथे बघा खूप छान असं दर्शन वगैरे झालं. सेम असंच बाहेर आल्यावरती पण गाई आमच्या जवळ स्वतःहून गाई जवळ आलं होतं, जणू काय दत्तांनी आम्हाला दर्शनच दिलं असं झालं होतं. इथे बघा बाहेरच्या साईडने सुद्धा पूर्ण पॅक केलेलं आहे, म्हणजे जसं की दरवाजातून आतून डायरेक्ट इथे दर्शन करायला भेटतं, पण आता तसं नाही आहे का कुणास ठाऊक, पण असं पूर्ण फिरून जाऊन तिथं दर्शन वगैरे भेटत होतं. इथे बघा बाहेर आल्यानंतर असं डोक्यावरती घेऊन वगैरे त्या मावशीने खूप छान असं सजवलं होतं देवीचं तोंड वगैरे असं. आणि इथे बघा अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या वगैरे बघायला भेटल्या. आणि आईने माझ्यासाठी आणि मंथनची मम्मीसाठी, मंथनची मम्मी म्हणजे अंशचे आत्तू, दोघींसाठी खूप छान अशा बांगड्या वगैरे घेतल्या. आणि तिथून धूप वगैरे काय घ्यायचं होतं म्हणून आईने ते धूप वगैरे सुद्धा घेतलं, कारण अनेक प्रकारचे वेगवेगळे धूप होतं. कोळसा असतो, त्या कोळसा ठेवायचा आणि त्याच्यावरती त्या धूप ठेवायचा, कोळसा पेटवायचा आणि त्याच्यावरती ते धूप जे आहे ते ठेवायचं. खूप वेग वेगवेगळे त्याचे स्मेल होते आणि खरंच खूप छानसुद्धा होते. इथे बघा बाहेर आल्यानंतर ना अजून एक असं गाडीला वगैरे लावण्यासाठी होतं, जसं आपण हत्तीच्या तोंडावरती बघतो सेम तसंच होतं. आणि त्याच्यामध्ये स्वामी समर्थांचा दत्तांचा फोटो वगैरे होता. आणि इथे बघा जे संगम जे आहे दत्त मंदिराचे, तिथं गाणगापूरमध्ये जो दोन नद्यांचा संगम होतो तो हा इथेच आहे पुलावरती. आम्हाला साईडने म्हणजे आधी जायचं होतं आम्हाला तिकडं, पण जाण्या अगोदर इथे जवळच होतं म्हणून आम्ही गेलो. तर खूप मोठं म्हणजे भयानक होतं बघण्यासाठी सुद्धा. आणि खरं सांगू, मला खूप भीती वाटत होती, मला पाण्याची जास्त भीती वाटते. आणि मी ते व्हिडिओ वगैरे काढत होते आणि पप्पा ते सगळे तिथं आतमध्ये गाडीत बसले होते. मला म्हटले जा तू थोडंसं बघून ये, व्हिडिओ वगैरे काढून ये, म्हणून मी गेली. पण एकटी होती, खूप भीती वाटत होती मला असं, कारण भयानक खूप दिसत होतं. तिथून पुढं बघा आम्ही निघालो होतो, जो संगम होतो, मेन संगम होतो, तिथे आम्ही चाललो होतो. आणि जाताना बघा इथे आतमध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस इथेच लागून साईडच महादेवाचे एक मंदिर आहे आणि तिथं खूप छान असं महादेवाची पिंड वगैरे पण आहे. पण इथे पण फोटो व्हिडिओ वगैरे काढणं अलाउड नव्हतं. पण इथे बाहेर बघा खूप अनेक प्रकारचे शंख वगैरे होते. आणि इथंच बघा उंबराच्या झाडाखाली दत्ताची खूप छान अशी मूर्ती होती होती आणि खूपच छान वाटलं. इथे बघा मंदिरातलं वगैरे दर्शन वगैरे करून झालं. बाहेर आल्यानंतर ना सुद्धा मंदिराच्या वरती कळस आहे आणि तिथं सुद्धा दत्ताची खूप छान मूर्ती अशी ठेवलेली आहे. आणि इथे बघा लाल लाल धागे तुम्हाला दिसतच असतील, तर इथे जर कोणाची काही इच्छा असेल तर ते धागा वगैरे बांधून ठेवतात आणि आपली इच्छा जी असेल तर ते बोलतात. इथे नंतर ना पुढे आल्यानंतर ना बघा हे जे आतमध्ये आपण आता बघितलं की झाड आहे, त्याला गोल राऊंड वगैरे तिथं म्हणजे तेल वगैरे असं ते हे ठेवतात. आणि मध्ये म्हणजे पारायण हॉल आहे आणि औदुंबरचं वृक्ष आहे आणि त्या वृक्षाच्या साईडने बघा तिथं दिवा वगैरे असं लावतात, तेलाचा दिवा वगैरे लावतात. आणि जर कोणाची इच्छा वगैरे जर असेल तर म्हणजे पाच राऊंड मारायचे, सात राऊंड मारायचे, जेवढी इच्छा आहे म्हणजे आपली जेवढ्या आपल्या मनातून इच्छा होतात की आपण एवढे राऊंड मारायचे तर तेवढे राऊंड मारून मग आपली जी इच्छा आहे ते बोलून असा तिथं धागा बांधायचा होता. तर बघा मी पण पाच राऊंड वगैरे मारले आणि खूप छान मनाला असं वाटलं. तिथं पारायणला सुद्धा भेट बसले होते, कारण आता श्रावण महिन्यातले शेवटचे दिवस होते, तर भरपूर जण असं तिथं पारायणला वगैरे बसले होते आणि खरंच खूप छान वाटत होतं. तिथं मी ना पाच दहा मिनटं तरी बसले होते, तर मला खूप असं मनाला सुद्धा खूप शांत वाटत होतं. आणि पप्पा म्हणत होते तू खाली जाऊन बघ तो संगम, पण खरं सांगू मला खूप भीती वाटत होती, व्हिडिओ काढायची सुद्धा भीती वाटत होती, कारण पाणी खूप भयानक पाणी होतं आणि मेन म्हणजे मला आधीच पाण्याची खूप भीती वाटते. तिथे तिथून बघा आम्ही मग निघालो आणि मग व्हिडिओ वगैरे काय काढला नाही, कारण खूप दमलो होतो.
तर बघा असं होता आजचा आमचा दिवस. खूप छान दर्शन वगैरे झालं स्वामींचं. आता उद्या आहे अक्कलकोटला जाणार आहोत. आज दत्तांचं दर्शन वगैरे सगळं झालं आणि खूप छान असं मस्त दर्शन वगैरे झालं. मंदिरातले काही फोटो वगैरे व्हिडिओ काढता नाही आले, पण जेवढे काढता आले तेवढे मी काढलेले आहेत. आणि उद्याचं सुद्धा असंच ब्लॉग होईल. खूप कंटाळा आलेला आहे, आता झोपणार आहे. आणि सकाळी तीन वाजता उठलो होतो आणि तेव्हापासून आत्तापर्यंत झोपलेलो नाही आहे.
तर आता झोपते आणि भेटूयात आपण मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर कसा वाटला माझा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा मजेत राहा, खुश राहा आणि असेच माझे नवीन नवीन ब्लॉग बघत राहा. बाय.
आमचे व्हिडिओ आवडले लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.